नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक पंचायत समितीमध्ये घरकुल योजनेत तब्बल 70 ते 80 लाख रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा संशय व्यक्त केला जात असून जुन्या घरांचे जिओ टॅग फोटो वापरून लाखो रुपयांचे अनुदान लागल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका कंत्राटी अभियंता तडकाफडकी कार्यमुक्त केले असून अपहरणाची रक्कम 1.5 ते 2 कोटी रुपये असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्र्यंबक पंचायत समितीमधील गंभीर प्रकारामुळे संपूर्ण जिल्ह्यातील घरकुल योजना संशयाच्या भोवऱ्यात अडकली आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रुप पंचायतमधील शबरी आवास योजनेअंतर्गत सुरू असलेल्या घरकुल योजनेतील तक्रारीमुळे हा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. शबरी आवास योजनेअंतर्गत काही लाभार्थ्यांनी घराचे कोणतेही काम केले नसताना कंत्राटी अभियंता रविराज चौधरी आणि एक महिला डाटा ऑपरेटरने संगनमताने बोगस लाभार्थी दाखवून त्यांच्या जुन्या घराचे जिओ टॅग फोटो वापरले. एवढेच नाही तर या अधिकाऱ्यांनी बोगस लाभार्थींच्या खात्यावर लाखो रुपये वर्ग केले. चौधरी यांनी शबरी आवास योजनेअंतर्गतील रकमेतून नवीन घरकुल न बांधता जुने घर विकत घेऊन दिल्याच्या तक्रारी पंचायत समितीकडे प्राप्त झाल्यानंतर या गंभीर प्रकाराला वाचा फुटली आहे. अशाच प्रकारच्या 30 ते 35 तक्रारी पंचायत समितीकडे आल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात राहणाऱ्या गरीब आणि दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना 2024 पर्यंत स्वतःचे हक्काचे घर असावे असे सरकारचे स्वप्न आहे. त्यासाठी सर्वांसाठी घरे या केंद्र शासनाच्या धोरणानुसार राज्यात ग्रामीण भागातील गरीब बेघरांना हक्काचे घर उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारकडून विविध घरकुल योजना राबविण्यात येत आहेत. राज्य शासनाने देखील सन 2023-24 या वर्षाच्या अर्थसंकल्पात राज्यातील गोरगरीब जनतेसाठी घरकुल योजनेचे उद्दिष्ट समोर ठेवले आहे. असे असताना या योजनेची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी असलेले काही अधिकारी आणि कर्मचारी शासनाच्या डोळ्यात धूळफेक करून शासकीय योजनांना हरताळ फासत असल्याचे दिसून येत आहेत. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील घटना ही अत्यंत धक्कादायक असून वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नियंत्रण नसल्याने कंत्राटी अधिकारी व कर्मचारी आपले उखळ पांढरे करून घेतले आहे. या प्रकरणात काही वरिष्ठ अधिकारी गुंतल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. बोगस लाभार्थी प्रकरणी 30 ते 35 तक्रारी पंचायत समितीला प्राप्त झाल्या असून त्याची माहिती दादा अहिरे नामक अधिकाऱ्यांकडे उपलब्ध आहे. मात्र त्यांच्याकडून कुठलीही कारवाई होत नसल्याचे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. त्र्यंबक पंचायत समितीतील गंभीर प्रकारानंतर संपूर्ण जिल्ह्यातील घरकुल योजना संशयाच्या भोवऱ्यात अडकले असून बोगस लाभार्थी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना शोधून काढण्याचे जिल्हा परिषद प्रशासनापुढे आव्हान उभे राहिले आहे.
दरम्यान जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका प्रतिभा संगमनेरे यांनी घरकुलाच्या संदर्भात आढावा घेण्यासाठी प्रत्येक तालुक्यात पालक अधिकाऱ्यांची नेमणूक केली असून हे अधिकारी नेमका काय अहवाल देतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. घरकुल योजनेसंदर्भात आणखी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून त्र्यंबक तालुक्यातील वेळुंजे या गावात या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यात आले आहे. त्यांना आधी स्वतःचे घर पाडण्यास सांगितले जात आहे. घर पाडल्यानंतर अधिकाऱ्यांकडून या लाभार्थ्यांची अडवणूक केली जात असून अनुदानाचा हप्ता मिळवण्यासाठी लाभार्थ्यांकडून थेट पैशाची मागणी केली जात आहे. जे लाभार्थी पैसे देतात त्यांना घरकुलाचे अनुदान मिळत असून त्यांच्याकडे पैसेच नाही अशांना मात्र उघड्यावर प्रपंच मांडावा लागत आहे. त्यामुळे घर देता का कुणी अशी अवस्था गरीब आदिवासींची झाली असून अधिकाऱ्यांकडून होत असलेल्या पिळवणुकीचे वास्तव खरोखर समोर आले आहे. या प्रकरणाचा एका व्हिडिओ क्लिपने अधिकाऱ्यांच्या कारनाम्याचा खरोखर बुरखा फाडला आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.